Panvel तालुक्यातील बालविवाहाचा प्रकार उघडकीस आला आहे. 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा पालकांनी बालविवाह करून तिला सासरी पनवेल तालुक्यामधील पोयसेवाडी गावामध्ये पाठवण्यात आले होते. लग्नाच्या 7 ते 8 महिन्यातच गरोदर असल्यामुळे आईवडिलांच्या घरी ती आली होती. पेणमधील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील डॉक्टरांना या मुलीच्या वयासंदर्भात संशय आला. त्यानंतर मुलीचे आधार कार्ड तपासून चौकशी केल्यानंतर बालविवाहाच्या प्रकरणावर वाचा फुटली. अखेर या प्रकरणी मुलीच्या पतीवर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यानंतर ती गरोदर असल्याचे समोर आले. मुलगी अल्पवयीन असतानाही पतीने तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार संबंधित पीडितेने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटले आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.